नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पंतप्रधानांना पुण्यातून 1 लाख पोस्टकार्ड पाठवणार, महार रेजिमेंट यांचं विधान. शेकापचे माजी आमदार पंडित पाटील यांचा 16 एप्रिलला भाजपात प्रवेश. टोल संदर्भात पुढच्या 15 दिवसात नवीन पॉलिसी, नितीन गडकरींची घोषणा. आणि नंदुरबारच्या भीम सैनिकाने ज्वारीच्या भाकरीवर साकारली बाबासाहेबांची प्रतिमा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आता हेडलाईन्स नंतर आपण वेगवान आढावा घेऊयात काही बातम्यांचा विस्ताराने. पुण्यातील महारेजिमेंटच्या मुख्यालयामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात यावा या मागणीसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना 1 लाख पोस्टकार्ड पाठवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. रिपब्लिकन युवा मोर्चा आणि महार रेजिमेंट निवृत्त कर्मचारी यशसिद्धी वेलफेअर असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरामध्ये काल प्रधानमंत्री कार्यालयात पोस्ट कार्ड पाठवण्याच्या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर कोकणातील रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाच्या बालेकिल्ल्याला भाजपाने सुरुंग लावण्याची तयारी केली आहे. शेकापचे माजी आमदार पंडित पाटील हे 16 एप्रिलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार आहेत. 2 वर्षांपूर्वी पेणचे शेकापचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना राज्यसभेवर खासदार करण्यात आलं. त्यानंतर आता शेकापला हा दुसरा धक्का बसणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात पाण्याच्या 792 कोटीची योजना मी खासदार असताना आणली, ती भाजप आणि MIM मुळे लांबून आज 2800 कोटींवर गेली आहे. ही जनतेच्या पैशांची उधळपट्टी असल्याची टीका चंद्रकांत खैरे यांनी केली आहे. संदीपान भुमरे दारूच्या बाटल्या वाटून खासदार झाल्याचा आरोप देखील माध्यमांशी बोलताना माजी खासदारांनी केला आहे.
ती 2800 कोटीची पाणी पुरवठा आहे. ती माझी जी होती ती 792 कोटीची योजना होती, फक्त 792 कोटी. मी आपल्या संभाजीनगरच्या जनतेला सांगतो, तुमचा पैसा आहे, पण हा पैसा होता केंद्र सरकारकडनं आणलेला. मी महापालिकेचा एक पैसा नाही. PPPची योजना केंद्र सरकारने त्यावर डिक्लेअर केली होती, काँग्रेस गव्हर्नमेंटने, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची, आणि ती 792 कोटीच होणार होती. आज यांनी बंद पाडली, हे केले ना, 2800 कोटीपर्यंत गेले ना हो. म्हणजे हा पैसा कोणाचा आहे? जनतेचाच आहे ना. जनतेचं नुकसान, पाणी मिळालं नाही अजून. हे पाणी हे आणि हे कधी हे तिथे पैठणला कधी जाऊन पाहता का पाईपलाईन कुठं काय आहे? आणि बैठका मी दर 3 महिन्यात बैठका घ्यायचो. माननीय उद्धवसाहेबसुद्धा त्या ठिकाणी ह्या पाणी योजनेच्या वेळेस मुख्यमंत्री असताना आठवड्यात बैठक घ्यायचे, आठवड्यात बैठक घ्यायचे. मग इतकं असताना त्या ठिकाणी उगाच उद्धवसाहेबांना किंवा आमच्या सगळ्यांना बोलायचं, पाण्याचं श्रेय घेतात वगैरे काही नाही. त्याला काय आहे, काय ते दारू वीक म्हणा फक्त, बाकी काय बोलू.
धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा प्रस्तावित आराखडा सर्वसमावेशक, उत्तम परिसर, एकात्मिक बहुउद्देशीय विकास आणि हवामान बदलांना तोंड देण्यास सक्षम ठरणार आहे. राज्य सरकारकडून हा मास्टर प्लॅन लवकरच प्रसिद्ध केला जाणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. विशेष म्हणजे हा प्रकल्प हरित संकल्पनेवर भर देणारा असून संपूर्ण प्रकल्पात कार्बन उत्सर्जन कमी करण्यावर प्रामुख्याने भर दिला जाणार आहे. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात एक महत्त्वाची बातमी. येत्या 15 दिवसात राष्ट्रीय महामार्गावरील टोल संदर्भात एक नवीन पॉलिसी येणार असल्याची घोषणा केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. या पॉलिसीनंतर टोलबाबत तुमची कोणतीही तक्रार राहणार नाही असंही ते म्हणाले. तसेच मुंबई गोवा रस्ता येणाऱ्या जूनपर्यंत 100% पूर्ण होणार असल्याचं नितीन गडकरींनी मुंबईतील एका कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्याचंच औचित्य साधून बोधगया महाबोधी महावीर मुक्तीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून जालन्यात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला. तर बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून नवीन महाबोधी कायदा लागू करा, तसेच महाबोधी महावीर बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी हे स्वाक्षरी अभियान राबवलं जात आहे.
महाबळेश्वर तालुक्यात कोयना नदीवर होत असलेल्या तापोळा ते आहिर पुलाचं काम आता प्रगतीपथावर चालू आहे. केबल स्टेच्या माध्यमातून होणारा हा पूल पर्यटनाचा केंद्रबिंदू ठरतोय. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तयार होणाऱ्या या अत्याधुनिक केबल स्टे ब्रिजची लांबी 540 मीटर तर रुंदी ही 14 मीटर आहे. या पुलाच्या मध्यावर 43 मीटर उंचीवर व्हीइंग गॅलरीची रचना देखील करण्यात येते आहे. कोयनेचे निळेशार पाणी, त्यासोबतच सह्याद्री डोंगर रांगा, जंगल असा नयनरम्य नजारा या ठिकाणाहून अनुभवता येणार आहे. गॅस सिलेंडरने भरलेला टेम्पो दारूच्या नशेत चालवणाऱ्या चालकाला नागरिकांनी रंगेहात पकडून चांगला चोप दिलाय. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा प्रकार घडला असून नागरिकांनी या चालकाला पोलिसांच्या हवाली केलंय. संबंधित टेम्पो चालकाची वाहन चालवण्याची पद्धत संशयास्पद वाटल्याने काही सतर्क नागरिकांनी त्याला थांबवून हा प्रकार उघडकीस आणलाय. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आहे काल आंबेडकर जयंती या संदर्भात. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तरुणांना प्रेरणादायी असते. प्रत्येक जण आपापल्या परीने बाबासाहेबांना अभिवादन करत असतात आणि याच संदर्भात काल नंदुरबारमधील एका भीमसैनिकाने चक्क ज्वारीच्या भाकरीवर हुबेहूब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र साकारत त्यांच्या प्रतिमेला आदरांजली व्यक्त केली आहे. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील खर्शी येथील केशव शिंदे या शेतकऱ्याचं नशीबच पालटलंय. त्याच्या शेतातील जुन्या रक्तचंदनाच्या झाडाला आता करोडोंची किंमत आली आहे. शिंदे यांच्या 7 एकर वडिलोपार्जित शेतात हे झाड आहे. 2014 पर्यंत हे झाड कशाचं होतं हे शिंदे परिवाराला माहीतच नव्हतं. मात्र रेल्वे विभागाच्या एका सर्वेत हे झाड रक्तचंदनाचं असून त्याचं मूल्यांकन 4 कोटी 97 लाख रुपये इतकं असल्याचं कळतंय. भूसंपादन वेळी रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केल्याने शिंदे परिवार न्यायालयात गेला असून या खटल्याचा निकाल लागेपर्यंत या झाडाच्या मोबदल्यात 1 कोटी रुपये जमा करण्याचे आदेश न्यायालयाने रेल्वेला दिलेत. पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. पुणे स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास अभिवादन करण्यासाठी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी हजेरी लावली. या ठिकाणी महापुरुष अभिवादन कृती समितीने 10,000 किलोच्या एकता मिसळचं आयोजन करून सामाजिक भावना जपल्याचं पाहायला मिळालं. समाजातील सर्व घटकातील नागरिकांनी या मिसळचा आस्वाद देखील घेतलाय.
आत्ता आपले जे दीपक भाऊ पायगुडे आहेत यांच्यामार्फत सेवा भेटली. लोक येतात आहेत, भरभरून रिव्ह्यू देतात आहेत की खूप सुंदर, खूप भारी, खूप छान. आमचं मन भरून आलेलं आहे. ही जी मिसळ आहे ही कमीत कमी 10,000 किलोपेक्षाही जास्त आहे. एक एक पातेलं 3-3 तास करायला आम्ही रात्रभर सर्व जोगेश्वरीचा ग्रुप इथं अहोरात्र झटून काम करत आहोत. पण आज थोडाही थकवा या सगळ्या लोकांच्या जर चेहऱ्यावर जो आनंद भेटतोय त्यांनी संपूर्णपणे निघून गेलेला आहे.
हे मिसळ बनवायला आपल्याला किती तास लागले आणि किती लोक यासाठी राबत होते?
या मिसळ करायला आम्हाला कमीत कमी आत्ता 15 ते 16 तासाच्या वर गेलेलं आहे. जसजशी संपती आहे तस तसं आम्ही परत ती तयार करतोय. आणि या इथं आमचा जो जवळजवळ 50 ते 60 जणांचा स्टाफ हा अहोरात्र काम करत होता. त्याचबरोबर इथं जे 100च्या आसपास वेटर लोक आहेत आणि लोकसेवा समितीचे कार्यकर्ते, या असंख्य लोकांच्या पाठबळीमुळेच एवढं शक्य आहे.
आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.